नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारं सँडविच, लहान मोठ्यांना आवडणारं. यासाठी लागणारं साहित्य आहे ब्रेड, टोमॅटो सॉस, बारीक चिरलेला पनीर, टोमॅटो, काकडी, गाजर आणि जशा हव्या असतील अशा भाज्या. तर सर्वप्रथम आपण ब्रेडला काप करून घेऊया. मधून असे त्रिकोणी असे काप करतायत. त्यानंतर त्यावर आपण थोडं सॉस लावून घेऊया. सॉस पसरून झाल्यानंतर व्यवस्थित असं दोन्ही बाजूनी लागेल एवढं पनीर टाका. पनीर टाकल्यानंतर त्यावर आपल्याला हव्या अशा भाज्या आपल्याला टाकता येतील. टमाटर, काकडी, गाजर, इतरही भाज्या आवश्यकतेनुसार तुम्ही टाकू शकता. थोडं लाल तिखट टाका चटपटीतपणा येण्यासाठी. आणि दोन्ही बाजू व्यवस्थित एकावर एक ठेवून घ्या आणि त्यानंतर थोडंसं साजूक तूप लावून तव्यावर शेका. दोन्ही बाजूनी तूप लावून व्यवस्थित शेकल्यानंतर गुलाबी असा रंग झाला की हा थोडा क्रिस्पी होतो आणि लहान मुलांना खूप आवडतात असे. या निमित्ताने लहान मुलं भाजी पण खातात. आपण व्हाईट ब्रेडऐवजी ब्राऊन ब्रेड वापरलं तर अजूनच पौष्टिकपणा येणार आहे. लहान मुलांना जसे आवडेल असे बनवू शकता. तिखट आणि क्रिस्पी क्रिस्पी असल्यामुळे लहान मुले आवडीने खातात आणि कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारा पदार्थ, पौष्टिक असे सँडविच.